हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता आज आहे गुरुवार, अमावस्या, गुरुपुष्यामृत. तर त्याच त्यानिमित्तानं मी इथं हळदीचं लेपन केलेलं आहे दरवाजावरती. तर ज्यांना ज्यांना हळदीचं लेपन करतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे, आता बऱ्याच महिलांना माहिती आहे. तर हळदीचं लेपन करून झालेलं आहे आणि त्याच्यानंतर सगळी घरातली कामं आवरून हे बघू शकता हा ड्रेस आज द्यायचा होता, साडीचा ड्रेस आहे हा. लगेच कट करून घेतला. जवळजवळ बारा वाजता, साडे अकरा पावणे बारा वाजता कटिंगला बसलेली, कट करून घेतला ड्रेस. साडीचा ड्रेस आहे, काठपदर साडी आहे. आणि सध्या जो ट्रेंड आहे तर तो साड्यांच्या ड्रेसचा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी एक ड्रेस दाखवलेला होता साडीचा. तर साडीचा ड्रेस आणि आपलं समईचं आसन या दोन वस्तू बनवलेल्या होत्या. तर आजच्या आज जे आहे तर ते साडीचा ड्रेस बनवलेला आहे आणि खूप सुंदर असा साडीचा ड्रेस तयार झालेला आहे. बघू शकताय आतमध्ये पूर्ण प्लेन साडी आहे आणि खालच्या बाजूला फक्त काठ आहे आणि हा जो वरचा भाग आहे तर तो पदराचा केलेला आहे आपण. आणि अशा साड्या भरपूर असतात आपल्याकडं की अगोदरच्या ज्या की थोडासा डाग लागलेला असेल किंवा कुठंतरी थोडीशी फाटलेली असेल किंवा ती नेसू वाटत नसेल किंवा आपल्याला आता सध्या त्याचा ब्लाऊज खराब झालेला आहे किंवा कमी असेल साडी, तर अशा साड्यांचा रियूज खूप छान प्रकारे करता येतो. तर बघू शकता अतिशय सुंदर असा छान असा ड्रेस तयार झालेला आहे. बघा वरचा बाजू वरचा भाग जो आहे तर तो पदराचा घेतलेला आहे, बाही वेगळी आणि खालचा भाग वेगळा. अशा प्रकारे सुंदर असा ड्रेस वन पीस शिवलेला आहे आपण. अस्तरसुद्धा छान असं वापरलेलं आहे. पुढं पंचकोनी गळा दिलेला आहे आणि पाठीमागं जो आहे तर तो गोल गळा दिलेला आहे. पुढं मी तुम्हाला आणखी फोटो दाखवणारच आहे, कस्टमरनी घालून फोटो पाठवला आणि त्या पण खूप खुश होत्या. छान ड्रेस बसला, रिव्ह्यू त्यांचा खूप छान आलेला आहे. त्यांनी लगेचच ड्रेस घेऊन गेला आणि फोटो काढून लगेच त्याचा फोटो मला सेंड केला होता, तो मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. तर असे ड्रेसेस तुम्हाला शिवायचे असतील तर मी ऑनलाईनसुद्धा ड्रेसची ऑर्डर घेते. तुम्ही साडी माझ्यासोबत माझ्याकडे पाठवली तर मी ड्रेससुद्धा तुम्हाला शिवून देऊ शकते. त्याच्यानंतर बघा आज अमावस्या, तर दिव्याची अमावस्या होती तर पूजा करायची होती. दिवस मावळा म्हणजे पाच सहा वाजले होते. घरातली सगळी बाकीची भांडी वगैरे कामं आवरून झाडलोट करून परत दिव्याची पूजा करायला घेतली. दिव्याची पूजा करत असताना बघा अगोदर मी तर गणपतीची पूजा करून घेतलेली आहे, समोर दिसत असेल तुम्हाला. आणि त्याच्यानंतर आपले जे दिवे होते सगळे अगोदर मी घासून घेतले होते, घासून पुसून व्यवस्थित दिवे लावून घ्यायचे आहेत बघा. आणि त्याच्या दिव्याच्या खाली अगोदर आपल्याला डायरेक्ट दिवे ठेवायचे नाहीत, तर त्याच्यावरती मी तांदळाची रास टाकायची आणि त्याच्यावरती हळदी कुंकू टाकून मग दिवे आपल्याला ठेवून मग मी इथं प्रज्वलित केलेली आहे दिवे. आता बऱ्याच ठिकाणी दिवे इथं प्रज्वलित करत नाहीत, एकच दिवा प्रज्वलित करतात, पण प्रत्येकाची प्रथा वेगवेगळी असते. कोणी कोणी कणकेचे दिवे करतात, तर ते आता इकडं आमच्याकडं नाही आहे, हेच दिव्यांची पूजा करतात आमच्याकडं. तर मग मी तेच दिव्यांची पूजा करून घेतलेली आहे. आणि काही ठिकाणी ज्या लाह्या असतात ज्वारीच्या, तर त्या लाह्या प्रसाद म्हणून ठेवतात. प्रत्येक भागाची पद्धत जी असते तर ती वेगळी असते. तर आता जे लाह्या वगैरे मला भेटलेल्या नाहीत, मग आहे तेच ठेवून मी पूजा वगैरे करून घेतलेली आहे. तर हळदी कुंकू वगैरे वाहून घेतले, सगळे दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहेत आणि हळदी कुंकू वाहून त्यान त्याच्यानंतर फुलं वगैरे वाहिली आणि एक्स्ट्राची जी फुलं होती तर ते डेकोरेशन म्हणून पाटावरती साईडनं सगळीकडे टाकून घेतलेली आहेत. बघू शकता भरपूर सारी फुलं आहेत. म्हणजे समोरच झाड आहे पारिजातकाचं आणि स्वस्तिकचं, तर खूप सारी फुलं निघतात. मग तीच फुलं आणली होती. आणि रात्रीच्या वेळेस बघा पूजेचा बघा किती छान व्ह्यू असा येतोय. तर बघा प्रत्येकाच्या ठिकाणची वेगवेगळी पूजा असते. तुम्ही पूजा कशी करताय ती मला कमेंटमध्ये सांगा आणि माझी कशी वाटली हे पण मला कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. मागचा व्हिडिओ जो होता तर तो आपण पूजेच्याच रिलेटेड बनवला होता की दीपामावस्याबद्दलच बनवलेला होता. त्यालासुद्धा तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे. तर बघा इथे दिवे वगैरे सगळे मी इथे ठेवून घेतलेले आहेत छान असे. आरती वगैरे केली आणि हे बघा अशा प्रकारे दिवे सगळे दिवे पेटवून घेत, जवळजवळ दहा बारा तेरा दिवे होते आणि ते सगळे पेटवून घेतलेले आहेत. आणि आज गुरुवार असल्यामुळे मी देवघरामध्ये पिवळ्या कलरचं वस्त्र अंथरलेलं होतं. तर छान असा पूजा वगैरे झालेली आहे आणि आता संध्याकाळचं स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर त्याच्यानंतर गॅसची वगैरे पूजा करून घेतली. सकाळी घाई झाली होती, वेळ मिळाला नव्हता पूजा करण्यासाठी म्हणून सकाळी केली नाही. मग आत्ता लगेच पूजा करून घेतली. ही पूजा झाल्याच्यानंतर फक्त सकाळी उंबरठा पूजन तेवढं करून घेतलेलं होतं. तर गॅस छान वगैरे पुसलेला होता आणि गॅसच्या पलीकडच्या भिंतीवरती मी छान असं स्वस्तिक काढलेलं आहे हळदीने आणि स्वस्तिक काढून पूजा करून नंतर गॅसची वगैरे पूजा करून घेतलेली आहे. तर बऱ्याच ठिकाणी आज बऱ्याच महिला खूप साऱ्या सेवा करतायत. गुरुपुष्यामृत आहे, गुरुवार आहे, त्याच्यानंतर अमावस्या आहे. आज भरपूर साऱ्या सेवा आहेत. कोणी कोणी गुरु चरित्र सारामृताचं पारायण सुरू करतं, कोणी दुर्गा सप्तशती किंवा कुंकुम कुंकुमार्चन, खूप साऱ्या सेवा आज दिलेल्या आहेत. तर त्या बऱ्याच जणी करतायत. तर जसा वेळ मिळेल तसं प्रत्येकजण करतच असतं. मला पण जास्त काही वेळ नव्हता, जेवढा होता तेवढा मग मी करण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. तुमच्याशी ते शेअर केलेलं आहे मी जेवढं काही केलेलं आहे ते, कारण शिलाईच्या कामातून वेळ मिळत नसतो आणि शिलाई, त्याच्यानंतर यूट्यूब यूट्यूब आणि मग हे घरातलं सगळं काम, तर एवढं सगळं करून करायचं असतं. तर एक लाईक तर तुमचं करणं करायलाच पाहिजे.
व्हिडिओला. तर इथे बघू शकताय मी कणकीचा दिवा केलेला आहे तयार. आणि याच्यामध्ये कणकीच्या कणकीमध्ये मीठ वगैरे आपल्याला काही टाकायचं नसतं, फक्त कणकेचा दिवा के केला, चार कोणी दिवा केलेला आहे आणि चार वाती लावलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये बघा काळे तीळ टाकलेले आहेत. तर काळे तीळ चांगले असतात म्हणतात. तर हे हा दिवा जो आहे तर तो आपल्या पितरांसाठी आपण करायचा आहे. तर इथे चार कोणी दिवा लावायचा आहे आज अमावस्याला पितरांसाठी. तर बऱ्याच जणांना ही अंधश्रद्धा वाटेल किंवा कोणाला काही काही सांगता येत नाही. प्रत्येकाची विचारसरणी वेगळी असते, प्रत्येकाचे विचार करण्याच्या पद्धती वेगळ्या असतात. व्यक्तिपरत्वे जसं व्यक्ती असेल तसा विचार वेगवेगळा असतो. तर हा दिवा म्हणजे एक आपले जे पित्र असतात त्यांच्यासाठी एक आभार व्यक्त करण्यासाठी एक माध्यम म्हणू शकता आपण, की त्यांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे. त्यांचा पुढचा प्रवास जो आहे तर तो त्यांच्या आत्म्याचा प्रवास सुखकर व्हावा त्यासाठी हा दिवा म्हणून आपण एक दिवा प्रज्वलित करायचा. आणि याच दिवाच्या आकाश सॉरी प्रकाशाने त्यांना पुढं मार्ग मिळावा असा काहीसा त्याचा अर्थ असतो. मला पण एवढं काही माहिती नाही, जेवढी आहे तेवढी शेअर केली तुमच्यासोबत. तुम्हाला जर याच्याबद्दल काही माहिती असेल तर ती तुम्ही माझ्याशी कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे बघायला आवडतील, डेली ब्लॉग्स ब बघायला आवडतील की काय ते कमेंटमध्ये नक्कीच सांगायला विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा सांगायला विसरू नका. आणि हो, चॅनलवरती जर आपल्या नवीन असाल, तुम्हाला आवडत असतील आपले डेली ब्लॉग्स तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.